हाय सर्वांना. तर आता संध्याकाळचे बघा सात वाजून गेलात आणि चला म्हणलं थोडासा व्हिडिओ घ्यावा. काल तर माझ्या चॅनलला व्हिडिओच नव्हता आणि सकाळी ह्यांनी टाकला होता बघा, तो पण नाही चालला. तर मग आता म्हणलं लय दिवस झाला किचनमधला व्हिडिओ घेतला नाही. किचनमधला किचनमधनं म्हणले <laughs> किचनमधला म्हणायचं होतं मला. तर म्हणलं चला आता थोडासा घ्यावा. तर आज आहे श्रावण महिन्यातला शेवटचा सोमवार. तर मला हे करायचं होतं, पारायण करतात ना शेवटच्या सोमवारी, ते करायचं होतं, पण माझ्या नशिबातच नाही म्हणून मी काय केलं नाही, नुसतं उपवास धरला. आणि आता दिवसभर काय खाल्लं नव्हतं, उपवास सोमवार धरला ना मी काय खात नाही, असं खिचडी करत नाही, असं निरंकारच धरते. फक्त पेरूची एक फोड खाल्ली होती दुपारी, ह्यांनी पेरू आणि केळी आणली होती आणि ती केळी तर काय खाऊ वाटली नाही, मग पेरू खाल्ला थोडासा. आणि आता माझा स्वयंपाक पण झाला, म्हणजे चपात्या करून झाल्या. तर आज लवकर स्वयंपाकाला लागले होते, म्हणलं आपलं स्वयंपाक लवकर करून घ्यावा. चपात्या झाल्यात, भाजी करायची होती, भाजीला काहीच नव्हतं. मग ह्यांना फोन करून सांगितलं भाजीला काहीतरी आणा, तर ह्यांनी भाजीला आणून दिलंय बघा इकडं. आणि गॅसवरती ठेवल्यात भुईमुगाच्या शेंगा भाजायला. असं मस्त असं सकाळपासून पाऊस पडतोय बाहेर, बारीक झिमझिम येते या. आणि अजून पाऊस येत होता, आत्ता एवढं कुठं थोडं टिपका असा बंद झालाय पाऊस यायचा. आता थोडासा पाऊस उघडलाय. सकाळपासून झिमझिम चालू आहे पावसाची.
बाहेर बघ कसं.
अजून कपड्यात पाणी तसंच आहे, एवढी कणभर सुद्धा कपडे सुकले नाही तर हाय अशी ओलले कपडे. तर
हम्म, थांब.
तर ह्या दिवसात कपडे वाळणं इतकं कठीण आहे का नाही, पावसाळ्याच्या दिवसात लय अवघड आहे. हाय अशी ओले कपडे. तर आता संध्याकाळ फॅन खाली कपडे सुकाय टाकावं लागतात. आणि पाऊस पडतोय बाहेर. आणि इथं मस्तपैकी भुईमुगाच्या वल्ल्या शेंगा भाजायला लावल्या ह्यांनी.
मम्मी अरे मुंग्याच येतात.
हा येऊ दे आता, काय करते त्या मोबाईलला काय राहून राहून याडे तर काय माहिती.
गॅस बंद केलाय.
आता एवढ्यातच केला भाजल्या शेंगा. तर कोणा कोणाला भुईमुगाच्या शेंगा आवडतात नक्कीच सांगा बरं का, या खायला तुम्ही पण. तर चला आता माळवं बघू काय आणलंय. मला भाजीलाच काय नव्हतं,
मला अभ्यास करायचा आहे, लवकर करा.
दुपारी केलाय की तो आल्याला.
ओय अजून राहिले आता शिकतो पण नाही.
तर इथं आणली हिरवी मिरची. आता मला सगळं निवडून ठेवायचंय. हिरवी मिरची आणली, भेंडी आणली, भेंडी दोन जागे आणली, वाटाणा आणलाय.
ही भेंडी.
आता मी सगळं एकत्र करणार आहे, कारण मला सगळं निवडून ठेवायचंय माळवं. आणि तो कोथिंबीर पण आणली. कांदा संपलं होतं माझा, लसूण पण संपला होता, काही सुद्धा नव्हतं घरात दोन तीन दिवस झालं. काल रविवार होता, काल मोठा बाजार होता, पण ह्यांनी बाजारात स्वतः पण जात नाही, मला पण आणून देत नाही. बाजारात कमी जास्त तरी करायला येतं ना, आणि काय नाही ऐकतच नाही. नवऱ्यांनी ऐकल्यावर कसं व्हायचं?
मग
नवरा म्हणन तसंच करावं लागतंय बघा. मला वाटत होतं काल बाजारात जाऊन माळवं हे थोडं आणावं, पण नाही जाणं झालं. काल आम्ही कुठं होतो दिवसभर, दुपारच्या पुढं तिकडल्या घरी होतो बघा. शूटिंग लावलं होतं, शूटिंग चालू होतं. ह्या टायमाला पण रात्री शूटिंग चालूच होतं बघा, भरपूर वेळ चालू होतं रात्री पण. तर आता म्हणलं माळवं भरून ठेवावं, तर शेंगा आणल्या शेवग्याच्या, आलं पण आणलंय, कोण कोण अद्रक म्हणतं, भेंडी, हिरवी मिरची, वाला वाटाणा. ह्याचा भात केला लय छान होतं वाला वाटाणा. आणि मोड आलेली मटकी असते का नाही ती एक टाकायची, इतका भारी भात होता ना मसाले भात. मटकी आणि वाला वाटाणा आणला ना, मी दर बारीने हमेशा भात करते बघा. आणि आवडतो पण मुलांना, ह्यांना पण आवडतो. कोथिंबीर आणली आणि कढीपत्ता पण आणलाय. वास लय भारी येते, लय भारी वास येते गावरान कढीपत्ता, मला लय आवडतो. कांदा पण आणल्यात, वांगे, लसूण. कांदा संपलं होतं, लसूण संपला होता, काहीच नव्हतं. आणि बिना कांद्याची भाजी पण छान लागत नाही, उगाच कसं तरी ते गढूळ पाणी असल्याने पाण्यासारखं पंचाट झार लागते. आणि इथं आणली शापूची भाजी. शापूची भाजी मला तर लय आवडते, कोणा कोणाला आवडते नक्कीच सांगा, कोणाच्या आवडीची. मला तर लय आवडते बघा, भरपूर जणांना आवडत असेल. मला वासावरूनच लय भारी वाटतं, वास लय भारी येते ह्या भाजीची, मस्त लागते बघा खायला. आणि तांदूळ त्याची भाजी पण आणली, तांदूळ त्याची इथं विकत घ्यावा लागते. गावाकडं रानात खुरपायला ह्याला गेला, परत अजून असंच फिरत फिरत गेला कितीतरी असते भाजी बघा, अशीच उपटून आणायची, इथं विकत भेटते. आणि कांद्याची पात पण आणली, ओलं कांदा वासली येते, मला अजिबात आवडत नाही ओला कांदा, लय वास येते त्याची. आणि ह्याच्यात काय आणलंय अजून, भरपूर आणलंय काय काय. ककडी पण आणली. ह्या ककडीला अजून काहीतरी म्हणतात, वेगळं नाव आहे बघा, पण मला काय माहिती नाही. तुम्हाला माहिती असलं तर नक्कीच सांगा बरं का काय म्हणतात. आणि हे काय लिंब, लिंब लय दिवसात आणल्यात. गवारीची शेंग पण आणली, असू द्या. टोमॅटो हे सगळं घेऊन आल्यात. आता भरपूर दिवस जाईल हे माळवं आणलेलं. तर आम्ही सगळं निवडून ठेवते आणि भाज्या पण नीट करून ठेवते. मला भाजी करायची, चपात्याच करून ठेवल्यात नुसत्या. आणि सकाळपासून मी एकटीच आहे घरी, मला तर काय करमत नव्हतं. ओम पण शाळेतनं आला होता, पाऊस चालू होता आणि ह्यांनी परत माघारी गेलते. ह्यांनी कालच्या व्हिडिओचं एडिटिंग करत होतं, परत दुपारी आलतं मग घरी. तो महाग लागला होता त्यांच्या, त्यांनी नेलं नाही, रडून रडून घरात आला कसा तरी आणि ते झोपला. ते आता उठलं परत अजून त्यांच्या बरं गेलाय. ह्यांनी आताच मला माळवा आणून दिले. आणि ते शेंगा अजून आहेत. तरी दुपारी मी मकाचे कणसं उकडून ओमला, दुर्गाला ह्यांना खायला दिली होती.
मग आपलं आज लवकरच स्वयंपाक केलाय बघा. ठेवते सगळं भरून आणि व्हिडिओ पण चालत नाही तर त्याच्यामुळे मला तर काय मूडच राहत नाही व्हिडिओ बनवायला. बाहेरची लाईट लावली, इकडं अजून ओली कपडे तसेच आहेत. सुक काय चिकट हे कसं दिसतंय, गार हवा लागते लय. इकडलं तर काय आवरलेलं तर राधू बसल्या अभ्यासाला. काय लिहिते?
चौदा खोटी कोतन्य
चौदा खडे. ओमला पण पाठ करायची आता, त्याला पाठ करायला लावायची.
ती पण इंग्रज.
त्याचं पेपर आलं ते एकवीस तारखेपासनं. सरांनी सराव घ्यायला लावलाय घरी, त्याला अभ्यासाला बसायचं, त्यांच्याबरोबर निघून गेलाय. तर मला लय टेन्शन आलं होतं बघा गणपतीचं आणि महालक्ष्मीचं नाही का. मला इतकं टेन्शन आलं होतं ना, म्हणलं त्या महालक्ष्मीच्या टायमाला गणपतीच्या टायमाला मला जर अडचण आली ना काय खरं नाही म्हणलं. आणि त्या दिवशी इतका विचार केला आणि दुसऱ्या दिवशीही झालं. मग तोपर्यंत मोकळी पण होती, बरं झालं. नाहीतर एवढ्या मोठ्या महालक्ष्म्या घरात हे बसवायच्या आणि ते लय कसं तरी वाटतं, माझ्या लय मनाला लागलं असतं. आपल्या आधीच चांगली झाली. शेंगा तर भाजल्यात बघा, कडक झाल्या शेंगा. मला लय आवडतात महालक्ष्मी बसवायला. ह्याला गेल्या बारीने पण छत द्यायच्या टायमाला लय आपदा झाली होती, ह्या भिंतीला खिळंच टोकत नव्हती बघा. दोन तास आम्ही आत्याने मी खिळं ठोकत होतो, पण खिळं काय ठोकले नाहीत, दगडं फुटली, खिळं वाकडे झाली, ठोकतच नाही त्या भिंतीला. ह्यांना म्हणलं ह्या बारीने आयता छत आणा. तर आम्हाला ह्या बारीने बघा महालक्ष्मीची थोडीशी खरेदी करायची, सामानाची, महालक्ष्मींच्या सामानाची तयारी करायची. गौराई म्हणतात कोणा कोणाकडं. मला बोलता येईना, माझा लय दम भरलाय. आधीच मला म्हणतात लय गुत्ती बोलताना, माझा लय दम भरायला लागला, त्याच्यामुळं माझा शब्द लय गुतायला लागला. तर चला आता मी घेते सगळं नीटनाटकं ठेवून आणि कोथिंबीर धुवून ठेवते सुकून.